नमस्कार, मी सौ शुभांगी बेडेकर. पत्ता श्री सी नव्वद, राजदीप सोसायटी, पोलो ग्राउंड दक्षिण, बगीखाना, बडोदे तीन नऊ शून्य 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 एक, गुजरात. संपर्क क्रमांक प्लस एक्क्याण्णव नऊशे बावीस एक्क्याऐंशी ऐंशी चारशे अडुसष्ट. लोकमाता अहिल्याबाई होळकर. मी काय बोलणार, माझ्याकडे काही शब्दच नाही, कारण की त्यांच्या कार्याची महतीच एवढी आहे. तरी मी प्रयत्न करते. पूर्वीच्या काळी स्त्रियांना कितीतरी अडचणी व मर्यादा असूनसुद्धा त्यांनी ते ती कार्य केली. त्यातले एक उदाहरण म्हणजे मात माता अहिल्याबाई. त्यांच्या जीवनात कितीतरी अडचणी आल्या. सासरे गेले, यजमान गेले, मुलगा गेला, मुलगी सती गेली, तरीसुद्धा त्यांनी त्यांचे ध्येय सुरू ठेवले. त्यांनी त्यांच्याकडून शिकण्यासारखी गोष्ट म्हणजे त्यांनी मर्यादेत राहून, कायद्याला बरोबर घेऊन समाजसेवा, देशसेवा केली. व्यवस्थापन त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. ते दोन्ही गटांचे प्रश्न किंवा अडचणी ऐकून घ्यायचे आणि मग न्याय द्यायचे. शिक्षणच हवे व पायावर उभे राहणे ही हल्लीच्या काळाची व कुटुंबाची मानसिकता आहे. ती बदलली पाहिजे. पैसा हा जरुरी आहे व त्याला प्राधान्य देणे हे खरंच, परंतु नुसते हित व कुटुंबाचे हित, त्या व्यतिरिक्त जनसेवा, धर्मसेवा, समाजसेवा, देशसेवा, संस्कृती टिकवणे हे पण आपल्यावर ऋण असतात, ते आपण चुकवलेच पाहिजे. त्यासाठी स्त्रियांनी वेळ काढावा, त्यासाठी जे प्रयत्न करावे लागतील ते करावे. अडचणी तर येणारच. देश किंवा सरकार किंवा सैनिक किती व काय काय करणार? तर आपण आर्थिक बहिष्कार करावा, स्वदेशी वस्तू वापरण्याचा आग्रह धरावा. एकतर्फी एकतर्फी गरज कोणालाही नसते. हे ताजे उदाहरण म्हणजे देश देशाने दाखवले आहे, दाखवत आहे व तसेच पुढे पण दाखवेल. आपण पण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे.